तर बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेला नोटिसा दिल्या गेलेल्या आहेत असा टोला रोहित पवारांनी लगावलाय. आयकर विभागाच्या नोटिसांवरून रोहित पवार यांनी हा टोला लगावलेला आहे. अजित पवारांना नोटिसा नाहीत, मात्र शिंदेंना मात्र नोटिसा आल्यात. प्रत्येक आमदाराला नोटीस आहे, हा प्रक्रियेचा भाग असल्याचं सामंत यांनी म्हटलंय.
आजपर्यंत आपण जर बघितलं तर eknathshinde साहेब त्यांच्या पार्टीसाठी अनेक वेळा आक्रमक झालेले बघितलेले आहेत. जेव्हा त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं होतं, मंत्रीपद कमी मिळत होते, पालकमंत्रीचा अनेक जिल्ह्यांमध्ये विषय होता, तेव्हा सगळ्यात जास्त आक्रमक कोण झालं होतं तर eknathshinde साहेब आपल्या पदाधिकाऱ्यांसाठी आक्रमक झाले होते. कदाचित हे भाजपला पटत नसावं आणि मुंबईचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आज जर इन्कम टॅक्सची नोटीस तिथं पाठवली तर मग कदाचित वरती असं सांगितलं जाईल, ठीक आहे, सीटच्या बाबतीत थोडी ऍडजस्टमेंट आपण करूया, इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आम्ही माघार घेऊ, अशी कुठेतरी वाटाघाटी नाही तर चर्चा तिथं सुरू असावी. दादांच्या पक्ष, पक्षाच्या नेत्यांकडे इन्कम टॅक्सच्या नोटिसेस जात नाहीत, पण eknathshinde साहेबांकडे जातात, हे मात्र त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास करण्यासारखं आहे. कदाचित मुंबईचं इलेक्शन नाही तर eknathshinde साहेबांची ताकद कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं होतोय, असं कुठेतरी चित्र आता आपल्या सगळ्यांना बघायला मिळायला लागलेलं आहे.
संजय शिरसाट साहेबांना का नोटीस आली याचा देखील त्यांनी खुलासा केलेला आहे. परंतु एक मात्र नक्की आहे की कशासाठी नोटीस आली हे अनेक आमदारांना जर विचारलं तर त्यांना देखील काही नोटिसेस आलेल्या आहेत. ही काय वैयक्तिक संजय शिरसाट साहेबांचा एक वेगळा विषय आहे म्हणून नोटीस आलेली नाही आणि त्याच्याबद्दल संजय शिरसाट साहेबांनी स्वतः आपल्याकडे खुलासा केला आहे. नाही, मला कोणाला नोटीस आलेल्या माहिती नाहीत, परंतु हा मला संजय शिरसाट साहेबांना नोटीस आली ही त्यांच्याच प्रेस कॉन्फरन्समुळे कळली.